विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करणारे दालन म्हणजे शाळा. बातमी पाटणमधून आहे. मोरणा शिक्षण संस्थेच्या शिवाजीराव देसाई विद्यालय सोनवडे या विद्यालयामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत शालेय परिसरामध्ये केळी लागवड तसेच परसबाग तयार करण्यात आली असून आज जिल्हा परिषदेचे माजी सदस्य माननीय श्री जे.ए. पाटील यांच्या शुभ हस्ते केळी लागवड व फुलझाडे लावण्यात आली. यावेळी ते म्हणाले की शिवाजीराव देसाई विद्यालय हे गुणवत्तापूर्ण विद्यालय असून क्रीडा तसेच अनेक विविध स्पर्धेमध्ये या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी नैपुण्य प्राप्त केलेलं आहे. तसेच शासनाच्या विविध उपक्रमांची अंमलबजावणी या विद्यालयामध्ये होत असते. यासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक नेहमी प्रयत्नशील असतात, याचा मला सार्थ अभिमान आहे, असंही ते यावेळी म्हणाले. या कार्यक्रमावेळी मनेर SS, DS Kumbhar, RN Kadam यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी शालेय परिसरात परसबाग करण्यात आली असून यामध्ये वांगी, मिरच्या, कोथिंबीर यांची लागवड करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांबरोबर सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी प्रयत्नशील असतात. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक PL Kende यांनी केले. सदर ही शालेय परसबाग साकार करण्यासाठी विद्यार्थ्यांचे उपक्रमशील शिक्षक PS Udugade, Aryan Kadam, SD Kumbhar, SS Maner यांनी खूप परिश्रम घेतले. यावेळी उपस्थितांचे स्वागत संतोष कदम यांनी केले तर आभार संजय डोंगरे यांनी मानले. यावेळी विद्यालयातील सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.